साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद हजार मतं ही दरवेळच्या निवडणुकीत आमची बांधील आहे, कायमपणे आहेत. अनेक जण गेले फुटून, अनेकांची नावं मी घेऊन त्यांना आता मोठं करत नाही. केवळ कालच्या निवडणुकीतली गोष्ट नाही, अनेक जण गेले, अनेकांनी माझ्या विरुद्ध लढाया केल्या, अपक्ष लढले, पण आमचा हा नव्वद हजार मताचा गठ्ठा जसा आहे तसाच आजपर्यंत आहे.
मला केपींना सांगायचं आहे, यापुढं भावकी रावकी, पै पाहुणे, मेवणे मेवण्यातले वाद भांडण लवकरात लवकर मिटवा. त्याच्यामुळं अनेकदा तुमच्या संध्या गेल्यात. तुम्ही दोघांनाही, पवार साहेबांनी अनेकदा बोल बसवलं, मुश्रीफ साहेबांनी बसवलं, मी चार गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. शेवटी बेरजेचं राजकारण करायचं असतं.
के पी पाटील आणि ए वाय पाटील यांच्या पाठिंब्यामुळंच हसन मुश्रीफ हा जिल्ह्याचा नेता होऊ शकला. आज ए वाय पाटील आपल्यात नाहीत आणि अनेक वेळा मी ही भावना व्यक्त केलेली होती, परंतु मेवण्या पाहुण्याचं इतकं काय फाटलंय हे अजून मला काय कळालेलं नाही. मी काय प्रयत्न सोडणार नाही. के पी पाटलाचा किती विरोध असला, ए वाय पाटलाचं काही मत असलं तर अजितदादा पवारांच्या समेत मी त्यांना सांगतो, दादा हे एकदा भांडण आपलं मिटलं पाहिजे आणि मिटण्यासाठी जे खरे महत्वाचे मुद्दे आहेत त्या महत्वाच्या मुद्द्यांचं ऑपरेशन झालं पाहिजे, एवढी विनंती मी दादांना या निमित्ताने करणार आहे. आता के पी पाटील माझ्यावर खवळून उठले असतील, परंतु मी काय ते आग्रह सोडणार नाही. कारण आणि मी परवा ए वाय पाटील ज्यावेळा भेटले मला, त्यावेळा मी त्यांना सांगितलं, ए वाय तुझा स्वभाव चांगला नाही, जी माणसं आम्ही राधानगरी तालुक्यातली आम्ही परवा बिद्री कारखान्या निमित्तानं आणलेली आहेत त्यांच्यावर तू डूख धरणार, त्यांचा तू बदला घेणार, त्यांच्यावर चांगला वागणार नाहीस, या सगळ्या बोलून माझ्या भावना झालेल्या आहेत. आता या सभेत मी अधिक न बोलता ही राष्ट्रवादी पुनश्च एकसंघ व्हावी आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला विजय प्राप्त व्हावा अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे.